वीस तारखेला होत असलेल्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी या मंचावर उपस्थित आपल्या सर्वांच्या लाडक्या या भागाच्या सन्मान्य जिल्हा परिषद सदस्य, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रश्मिताई बर्वे, गोंडवाना गणतंत्र पार्टीचे प्रदेश अध्यक्ष हरीशभाऊ उईके, या मंचावर उपस्थित प्रहार जनशक्ती पार्टीचे सन्मान्य जिल्हा अध्यक्ष आमचे रमेशभाऊ कारेमोरे, आमचे शंकरराव चांदे साहेब, नरेशबाबू बर्वे साहेब, भोयर साहेब, सर्व मागे बसलेल्या आमच्या भोयरताई, निंबोनेताई, भोतेताई, सरपंच इरपातेताई, मीनाताई, आमचे सभापती चिखले पाटील, गावातली सर्व वडीलधारी मंडळी, महिला भगिनी, युवा तरुण कार्यकर्ते, मतदार बंधू आणि भगिनींनो, ही निवडणूक आपल्या सर्वांसाठी महत्त्वाची आहे. आणि आत्ता जसं सर्व लोकांनी सांगितलं की परिवर्तनाची एक नांदी ह्या मतदारसंघामध्ये निर्माण झालेली आहे. सर्वांना असं वाटत आहे की आता बदलाव व्हायला पाहिजे. आणि मग बदलाव व्हायचा असेल तर कोणाच्या हातामध्ये ह्या मतदारसंघाची चाबी द्यायची, असा महत्त्वपूर्ण निर्णय वीस तारखेला तुम्हा सर्व लोकांना करायचा आहे. मी आपल्याला सर्वांना हात जोडून विनंती करण्यासाठी आलेलो आहे की समजा उद्या वीस वर्षाचा कालखंड करणाऱ्या आमदाराला बदलायचं असेल तर तुम्ही काही एखाद्या नवीन माणसाच्या हातामध्ये सूत्र देत असताना अनुभव नसणाऱ्या माणसाच्या हातामध्ये थोडी ना सूत्र देणार आहे. आम्ही पण आमदार राहिलेलो आहे, मंत्री म्हणून कामकाज केलेलं आहे, पालकमंत्री म्हणून कामकाज केलं, जिल्हा नियोजन मंडळ पाहत गेलो, मंत्रालयीन कामकाज पाहिलं, विधिमंडळाचं कामकाज पाहिलेलं आहे, प्रशासकीय कामकाजांचा सर्व अनुभव, विविध खात्यांचा अनुभव, ह्या सर्व गोष्टी घेऊन आम्ही तुमच्या समोर आलेलो आहे. आणि म्हणून उद्याचं मतदान हे सुरक्षित पद्धतीने मतदान राहणार आहे हा विश्वास घेऊन आम्ही सर्व मंडळी आलेलो आहे. एका बाजूला तुम्ही खासदार निवडून दिलेला आहे, खासदार आमच्या विचारसरणीचा आहे. उद्या एका बाजूला बबलू बर्वे, दुसऱ्या बाजूला राजेंद्र मुळक, ही जोडी ही जोडी कामाला ज्या वेळेस लागेल तर एक सूत्रता राहील आणि एक सूत्रता जिथे असते तिथे विकास कामांना चालना भेटत असते. एक माणूस वेगळ्या पक्षाचा, एक माणूस वेगळ्या पक्षाचा, तो त्या दिशेने जाईल, हा या दिशेने जाईल, तो त्याच्या अंगावर टाकेल, हा याच्या अंगावर टाकेल, आणि नुकसान कोणाचं होईल? नुकसान आपलं झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ही स्वर्ण संधी अनेक वर्षानंतर आपल्याकडे आलेली आहे. या संधीचं सोनं केलं पाहिजे. खासदार आपल्या विचारसरणीचा, आमदार आपल्या विचारसरणीचा, जिल्हा परिषद आपल्या विचारसरणीची, पंचायत समिती आपल्या विचारसरणीची, ग्रामपंचायत इतर संस्था आपल्या विचारसरणीच्या जर झाल्या तर जबाबदारी वाढणार आहे. म्हणून जबाबदारी वाढण्यासाठी आपण ह्या निवडणुकीला आपलं मत टाकावं अशा प्रकारची मी विनंती करतो. मला आता सर्वच पक्षाचं समर्थन भेटत आहे.
मी धन्यवाद देतो सन्मान्य हरीश भाऊ उईकेंचं, ते गोंडवाना गणतंत्र पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आहे. सबंध त्या भागामध्ये आपला मतदारसंघ व्याप्त आहे, जंगल भागामध्ये त्या देवलापार, पवनी, वडंबा, तिकडे पथरई, करवई हा सर्व भाग, बोथिया, पालोरा, उमरी हा पूर्ण जंगलाचा भाग आहे. इकडे गेलं तर कोलितमारा हा भाग आहे आणि सबंध आदिवासी समाज मोठ्या स्वरूपात तिकडे राहतो. त्या भागामधल्या ह्या सर्व शीर्ष नेत्यांनी आपला पाठिंबा दिला असल्यामुळे एक मजबूत बाजू त्या भागामध्ये निर्माण झालेली आहे आणि प्रचंड मोठी आघाडी त्या भागामध्ये बबलू भाऊंना लोकसभेत भेटली होती, तेवढीच कमी जास्त नाही तर जास्त आघाडी आपल्यालाही भेटेल ही आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे. मग म्हणून आपणही कुठे मागे राहता कामा नये. मी आज सकाळपासून कनानला होतो, टेकाडीला होतो, कांद्रीला होतो, हरीश भाऊ माझ्यासोबत होते, आमचे ताई होत्या. त्या भागामध्ये जाल तर प्रचंड लोकांनी निर्णय घेतलेला आहे. खदानसारख्या भागामध्ये जिथे डब्ल्यू सी एल चा कोल मायनिंग आहे त्या भागामधल्या लोकांनी निर्णय घेतलेला आहे. परवा आम्ही पारशिवनीमध्ये होतो, इकडे चाचेर, निमखेडा, तारसा ह्या सर्व भागामध्ये लोकांनी रामटेक सारख्या शहरामध्ये लोकांनी निर्णय घेतला आहे. ह्यावेळेस आपण बदल करायचा. माझी जुनी कामठीतल्या सर्व मतदारांना विनंती आहे की ह्या निवडणुकीमध्ये आपणही या निर्णयामध्ये या, बदलावच्या निर्णयामध्ये या आणि राजेंद्र मुळकला मतदान द्या. निवडणूक आहे, मला नाही आश्वासन द्यायचं. मी दोन चार दिवस पासून आता आम्ही भाषणं देत फिरत आहोत. मी एकाही सभेमध्ये हरीश भाऊ कुठे भाषणामध्ये शांता आपला ताई मी कोणाला आश्वासन दिलं नाही आणि हा आश्वासन देण्याचा वेळ नाही आहे. आपण निवडणूक लढायची आहे. निवडणुकीनंतर जिंकून आल्यानंतर जे जे विषय आपल्या ह्या गावाशी अथवा या दहा किलोमीटरच्या परिसराशी असतील, मग ते डब्ल्यू सी एलचे असतील, तरुणांच्या रोजगाराचे असतील, प्रदूषणाचे असतील, आपल्या शेतीशी निगडीत असणारे प्रश्न असतील. मागच्या वेळेस मी भवनाच्या कार्यक्रमामध्ये आलो होतो तर त्यावेळेस मला काही लोक सांगत होते की कन्हानचा सबंध कचरा, बरोबर आहे ना, सगळा कन्हानचा कचराचा डम्पिंग यार्ड इथे येतं आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांना प्रचंड त्याचं नुकसान होतं, काही गावांपर्यंत दुर्गंधी पस पसरते. असेही काही प्रश्न आहेत जे स्थानिक स्तरावरचे आहेत. नदीच्या संदर्भामधला मोठा प्रश्न आहे आणि अनेक प्रश्न आपल्या सर्वांच्या समोर आहे. यामध्ये सर्वात मोठा प्रश्न रोजगाराचा आहे. हे सर्व आपल्याला हाताळायचे आहे आणि मी आणि बबलू भाऊ, वहिनी, आम्ही सर्व लोक कटिबद्ध राहू आपल्या पाठीशी. हे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही दैनंदिन ज्या काही आमच्या बैठका आहे त्या घेऊ. त्या सर्व शासकीय बैठका असतील, दिल्लीच्या बैठका असतील, मुंबईच्या असतील आणि ह्या सर्व बैठकांच्या माध्यमातून आपले प्रश्न सोडवण्याचा आम्ही निश्चित स्वरूपात प्रयत्न करू. मला बॅट हे चिन्ह तसं पाहिलं तर रमेश भाऊ कारेमोरेंचं होतं, त्यांनी मला बॅट दिलेली आहे. ते म्हणाले वीस तारखेपर्यंत राजेंद्र भाऊ तुला बॅट देतोय. म्हटलं ठीक आहे भाऊ, म्हटलं ती असं नको करू, म्हटलं वीस तारखेपर्यंत नको देऊ, वीस तारखेपर्यंत तू आपली मशीन गन चालू ठेव, कारण की हा दनादन मारत राहते ना. मी म्हटलं तू मशीन गन चालत राह, मला जी बॅट द्यायची असेल ती पुढचे पाच वर्ष बॅटिंग करण्यासाठी दे, मला विकासाचे चौके छक्के मारायचे आहेत आणि ते सर्व करत असताना तुझा साथ पाहिजे, हरीश बाबूचा साथ पाहिजे, आमच्या वहिनीचा साथ पाहिजे, मीनाताईचा पाहिजे, आमचे सन्मान्य सुनील केदार साहेब आमचे नेते आहेत त्यांचा साथ पाहिजे. ह्या सर्वांचा साथ घेऊन आपल्याला या मतदारसंघाला विकसित करायचं आहे. आम्ही कुठेही रागलोभ ठेवणारी मंडळी नाही आहोत. या गावामध्ये भारतीय जनता पार्टीचं शीर्ष नेतृत्व ह्या गावातून होऊन गेलेलं आहे. जे या राज्यामध्ये विधिमंडळामध्ये आमदार म्हणून गेलं एक मोठं घराणं या गावातलं आहे, ज्यांनी आपल्या सावनेर मतदारसंघाचं नेतृत्व केलं होतं. या भा या गावामध्ये अनेक इतरही पक्षाचे लोक आहेत. मी त्या सर्व लोकांना विश्वास देतो की कामाच्या संदर्भामध्ये कुठेही भेदभाव होणार नाही. अमुक माणूस एखाद्या पक्षाचा आहे आणि एखादा माणूस या जातीचा या धर्माचा आहे, हा भेदभाव आम्ही करणार नाही. आपल्या मतदारसंघाचे तुम्ही सर्वजण नागरिक आहात. उद्या आमदार झाल्यानंतर माझा दृष्टिकोन तो राहणार नाही. जे न्यायिक असेल, अन्याय होत असेल त्याच्या पाठीशी राजेंद्र मुळक.